नमस्कार, Shruti's Food-Homeमध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. मंडळी, नुकतेच हिंदू नववर्ष शालिवाहन शक एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर हे सुरू झालेले आहे. या नवीन वर्षात आपल्या Shruti's Food-Home या चॅनलवर प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशींविषयी गोष्टीच्या स्वरूपात माहिती सांगितली जाणार आहे. तर यासाठी आपल्या Shruti's Food-Home या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा. चला तर आजच्या या कथेला सुरुवात करूया. मंडळी, पद्मपुराणात एकादशी या व्रताची माहिती सापडते. पद्मपुराणानुसार वर्षात एकूण चोवीस एकादशी येतात आणि या व्यतिरिक्त पुरुषोत्तम मास म्हणजेच अधिक मास दर तीन वर्षांनी येतो, त्या अधिक मासात दोन एकादशी येतात, म्हणजेच पुराणाप्रमाणे एकूण सव्वीस एकादशी येतात. या एकादशींची उत्पत्ती कशी झाली आणि एकादशी व्रत कसे करायचे याबद्दलची माहिती आपण आजच्या या भागात बघणार आहोत. सर्वसामान्यपणे एकादशी या व्रताच्या दिवशी केली जाणारी व्रत उपासना, आचरण हे सारखेच असते. म्हणूनच आज आपण या सर्वसामान्यपणे एकादशी व्रताच्या नियमांविषयी बोलणार आहोत. चला तर या गोष्टीला सुरुवात करूया. अत्यंत पवित्र अशा नैमिषारण्यात सूत शौनकादी ऋषीजनांना परमपावन अशा नाना प्रकारच्या कथा सांगत होते व ते शौनकादी ऋषीजनही त्या कथा आदराने व आनंदाने श्रवण करत होते. अठरा पुराणे व नाना प्रकारच्या व्रतांचे महात्म्य ऐकल्यानंतर शौनकादी ऋषीजन सूतांना म्हणाले, महाराज, आपल्या मुखाने आम्ही ज्या ज्या कथा ऐकतो त्याच्या योगाने आम्हाला आनंद देऊन चित्ताला शांती मिळते, अंतःकरणाचे समाधान होते. आता आम्हाला एकादशीच्या व्रताचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे. तरी ते कोणत्या रीतीने केले असता काय काय फलप्राप्ती होते व ते केल्यामुळे कोणाला कोणती फलप्राप्ती झाली हे कृपा करून सविस्तर सांगा. यानंतर सूत म्हणाले, शौनकादी ऋषीजन हो, सावधानपूर्वक चित्त देऊन ऐका. पूर्वी धर्मराजाने जगाचे कल्याण व्हावे ही इच्छा मनात धरून भगवान श्रीकृष्णाची प्रार्थना केली आणि विचारले की हे भगवंता, भक्तवत्सला, आता येथून कलियुगाला प्रारंभ होणार आहे. सूर्यास्त झाल्यावर जशी ही पृथ्वी अंधाराने व्याप्त होते रात्र झाली असताना जिकडे तिकडे जसा पिशाच्चांचा धुमाकूळ सुरू होतो, मृत्यूजवळ आला असताना आपले शरीर जसे अनिवार्य रोगाने ग्रस्त होते, प्रतिकूल काळ आला असताना जशा दुःखाच्या राशी चोहोकडून येतात, तसेच कलियुग आले असताना हे जग दुष्कर्मात बुडेल, प्राणी नरकात जातील, कारण हे सारे जीव स्वधर्माचरण सोडून पापाचरण करतील. हरिहरांना तुच्छ लेखून त्यांची पूजा अर्चा करणार नाहीत. भगवंताच्या कथा न ऐकता तमाशे ऐकतील. दानधर्म व तीर्थयात्रा करणार नाहीत. संपत्ती व ऐश्वर यांच्या आशेने सर्वजण कोणतेही नाते जुमानणार नाहीत. कर्तव्याच्या दृष्टीने पिता पुत्रासारखे अगदी निकट व जिव्हाळ्याचे नातेसुद्धा मानणार नाहीत. विषयसुखाकरता स्त्री पुरुष काय वाटेल ते करतील. पतीपत्नींचे सख्य राहणार नाही. जिकडे तिकडे असत्यवाद असेल. राजे प्रजेवर जुलूम करतील. त्यामुळे बहुतेक प्रजा दुःखद स्थितीत राहील. म्हणून हे श्रीहरी, माझ्या अंतःकरणाला अतिशय दुःख होत आहे. तरी ज्याच्या योगाने मनुष्यावरील संपूर्ण पापांचा नाश होऊन नेहमी तुझ्या चरणांचा सहवास लाभेल असा उपाय सांग, आणि तोही मनुष्याला आचरण करण्यास अत्यंत सोपा असावा. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, खरोखर तू धन्य आहेस. जे नेहमी जगात परोपकार करतात ते त्रिभुवनात धन्य होतात. तुझ्या या परोपकार वृत्तीमुळेच तू मला प्रिय झालेला आहेस. म्हणून तुला ज्याच्या योगाने मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होईल असे एक अत्यंत महत्त्वाचे व्रत सांगतो. चित्त देऊन ऐक. हे व्रत म्हणजे एकादशीचे व्रत होय. यांचे विधियुक्त आचरण केले असता मोठमोठ्या पातकांचा नाश होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होते व अंती उत्तम गती मिळते. हे आचरण करण्यास फार सोपे असून सर्वात वरिष्ठ असे आहे, कारण ते साऱ्या व्रतांचे मंथन करून काढलेले सार आहे. दर पंधरा दिवसांनी एक अशा महिन्यातून दोन एकादशा असतात. पहिलीला शुक्ल पक्षाची व दुसरीला कृष्ण पक्षाची एकादशी म्हणतात. पांढऱ्या व काळ्या गाईच्या दुधाचा रंग व उपयुक्तता जशी समान असते तशीच या दोन्ही एकादशीची योग्यता समान आहे. शुक्ल पक्षांच्या बारा व कृष्ण पक्षांच्या बारा अशा दोन्ही मिळून वर्षातून चोवीस एकादशा असतात. आता याचा विधी सांगतो तो ऐक. दशमीच्या दिवशी प्रातःकाळी उठून स्नान संध्या वगैरे नित्यकर्म करून हरीचे पूजन करावे.
दिवसा भोजन करू नये, सायंकाळी जेवण करावे. हे होत नसेल तर दिवसा एक वेळ जेवण करावे. जेवतेवेळी काशाच्या भांड्याचा उपयोग करू नये. मांस, त्याचप्रमाणे उडीद, मसूर असली निषिद्ध धान्ये व कांद्यासारखे खाण्याचे पदार्थ वर्ज्य करावेत. मैथून करू नये. पलंगावरच काय पण गादीवर सुद्धा झोपू नये. कथा, कीर्तन, पुराण श्रवण करावे. दुसरे दिवशी म्हणजे एकादशीचे दिवशी अगदी पहाटे उठून आसनावर बसून हरिनामाचे स्मरण करावे. नंतर शौचविधी आटपून स्नान करावे. एकादशीचे दिवशी नदीच्या प्रवाहात स्नान करणे हे शास्त्राने उत्तम असे ठरवले आहे. नदी नसेल तर तलावात करावे. विहिरीत स्नान करणे हे मध्यम आहे. घरात भांड्यातील पाण्याने स्नान करणे हे अधम आहे. त्यातून ऊन पाण्याने करणे हे अत्यंत अधम आहे. स्नान करून नित्यकर्म झाल्यानंतर विष्णूची पूजा करावी, नामस्मरण करावे व मग काही दानधर्म करावा. प्रेमपूर्वक कथा, कीर्तन, पुराण श्रवण करावे. अन्न खाऊ नये, पाणी पिऊ नये. हे जर न होईल तर फळे मुळे खावीत. लहान मुलांनी, वृद्धांनी, अशक्तांनी, रोग्यांनी गहू, तांदूळ असल्या धान्याचे पदार्थ व त्याचप्रमाणे तूप, साखर, दूध हेही खाण्यास हरकत नाही. सर्वांशी प्रेमाने वागावे. काम, क्रोध, मत्सर वगैरे षड्रिपू दूर करावेत. चोरी करणे, खोटे बोलणे, हिंसा करणे, द्यूत खेळणे ही निंद्यकर्मे स्वतः तर वर्जच करावीत, पण जर कोणी वरील निंद्यकर्मे करणारा भेटेल तर त्याच्याशी भाषण करू नये. एवढेच नव्हे तर त्याचे मुखावलोकनसुद्धा करू नये. याचप्रमाणे दात घासणे, पान खाणे, झोप घेणे हेही वर्ज्य करावे. रात्र होताच विष्णुपूजन करावे व नंतर सारी रात्र हरिभजन करून जागर करावा. नंतर सूर्योदय होताच तिसरे दिवशी म्हणजे द्वादशीचे दिवशी स्नान वगैरे नित्यकर्म करून देवाची आणि ब्राह्मणाची पूजा करावी. दानधर्म करावा. यथाशक्ती ब्राह्मणाला भोजन घालून त्यास दक्षिणा द्यावी. एक वेळ आणि तेही दिवसातच जेवण करावे. जेवताना काशाच्या भांड्याचा उपयोग करू नये. निषिद्ध धान्ये व पदार्थ खाण्याचे वर्ज्य करावेत. त्याचप्रमाणे मैथून, प्रवास, व्यायाम हेही वर्ज्य करावेत. हे धर्मराजा, याप्रमाणे या एकादशी व्रतांचे जो विधिपूर्वक आचरण करेल त्याला कोणते पुण्य मिळते ते ऐक.
अशी नाना प्रकारची दाने केली असता पुष्कळ असे पुण्य मिळते. पण हीच दाने व्यतिपातावर केली असता त्याचे लाखोपट पुण्य मिळते. ही दाने संक्रांतीला केली असता त्याचे चौपट पुण्य मिळते. हीच दाने चंद्रसूर्यग्रहणाचे वेळी केली असता त्याचे शंभरपट पुण्य मिळते. हीच दाने कुरुक्षेत्राचे ठिकाणी शुभमुहूर्तावर केली असता त्याचे हजारपट पुण्य मिळते. दहा ब्राह्मणांना जेवू घातल्याने जे पुण्य मिळते ते पुण्य एका ब्रह्मचार्याला जेवू घातल्याने मिळते आणि तेही विशेष असते, कारण याहून भूमिदान करणाऱ्याला विशेष पुण्य मिळते. भूमिदानाच्या पुण्याबरोबर कन्यादानाचे पुण्य आहे, पण याहून विद्यादानाचे पुण्य शंभरपट आहे आणि याहूनही अन्नदानाचे पुण्य लाखोपट आहे. अन्नदानासारखे दुसरे कोणतेच पुण्य श्रेष्ठ नाही. हे धर्मराजा, अशी नाना प्रकारची दाने सांगून त्यांच्या पुण्याची संख्याही सांगितलेली आहे. पण एकादशी व्रताच्या पुण्याची गणना हजारो राजसूय यज्ञ केले, लक्षावधी अश्वमेध केले तरीसुद्धा होणार नाही. फार काय सांगू, ब्रह्मादिकांना सुद्धा या पुण्याची गणना करिता येत नाही, याला उपमाच देता येत नाही, इतके या एकादशी व्रताचे महात्म्य आहे. हे धर्मराजा, जीवाकडून जरी सहजासहजी भक्तीने नव्हे या एकादशी व्रताचे दिवशी उपवास व जागर घडला तरी त्याला अनंत असे पुण्य मिळते. शिवाय जे कोणी या एकादशी व्रताचे महात्म्य ऐकतील त्यांनाही पुण्य मिळेल. ही होती एकादशी या व्रताची सर्वसामान्य माहिती. पुढील भागात एकादशी महात्म्य आपण ऐकणार आहोत. आपल्या Shruti's Food-Home या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी प्रयत्न करा. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.